हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते आहे. आज मी तुम्हाला इंग्लिश छान सराईतपणे फ्लुएंटली बोलण्यासाठी काही tips सांगणार आहे. ॲक्च्युली कमेंट्समधून तुम्ही जे मला काय काय सांगत असता त्यानुसार मी माझे व्हिडिओज कधीकधी बनवत असते. तसंच आज मला एक चार पाच तरी कमेंट्स आले की तुम्ही इंग्लिश छान बोलण्यासाठी म्हणून आपण काय करावं ते जरा सुचवा, आणि म्हणून हा आजचा व्हिडिओ खास तुमच्या कमेंट्ससाठी. धन्यवाद सगळ्यांना. मला कमेंट्समधून तुम्ही प्रोत्साहन कायम देत राहा, सूचना देत राहा, सजेशन्स देत राहा अशीच, आणि व्हिडिओज माझे नक्कीच पाहत राहा. तर आता इंग्लिश ज्यांना फ्लुएंट बोलायला शिकायचं आहे, फ्लुएंट म्हणजे सराईतपणे कुठेही न अडखळता, तर काही tips आहेत ज्या अगदी सर्रास तुम्ही रोज जर वापरल्यात तर निश्चितपणे तुमच्यात खूप फरक पडेल याची मी खात्री देते. तर बघूया आपण tips. Tips to speak English fluently. Tips English fluently म्हणजे सराईतपणे बोलण्यासाठी म्हणून. Speak in English with others or yourself, म्हणजे इंग्लिश दुसऱ्यांशी बोला किंवा स्वतःशी बोला. आता स्वतःशी बोला असं मी का म्हटलं, बरेचदा असं लोकं म्हणतात सगळी की बोलायला आमच्याकडे कोणी नाही आहे, म्हणजे कोणाशी बोलायचं मुद्दाम इंग्लिश, आणि मग जरा विचित्र पण वाटतं की शी इंग्लिश काय बोलायचं असंही वाटू शकतं. किंवा काही जण म्हणजे काही जणांना असं वाटतं, लोकं करतात असं नाही, पण लोकं चेष्टा करतील की शी मला काही इंग्लिश येत नाही आहे, मी काय उगीचच इंग्लिश फाडती आहे, असला काहीही प्रकार नसतो ॲक्च्युअली. पण तरीही जर तुम्हाला वाटत असेल की असं लोकं म्हणू शकतात तर तुम्ही स्वतःशीसुद्धा इंग्लिश बोलूच शकता. सहजपणे उभं राहा आरशासमोर आणि इंग्लिश बोलायला लागा. मग ते तुमचं तुम्हीच ऐकणार आहात, कसंही बोललात तरी काहीच फरक पडणार नाही आहे. मग नॅचरली तुम्ही इंग्लिश बोलाल आपोआप. आता इंग्लिश एकदम बोलायला सुरुवात करायला जमणार नाही आहे ऑफकोर्स, निदान एक पाच वाक्य लिहा, जरा एक चार पाच वेळा वाचा आणि मग ते पेपर किंवा वाचन असं बाजूला ठेवून नुसतं बोलायचा प्रयत्न करा. आणि आरशासाठी समोर इतक्याच कारणासाठी उभं राहा की जेव्हा आपण समोर आरशाच्या उभं राहतो तेव्हा आपण बोलताना आपलं आपल्याला पाहतो आणि मग आपल्या काही कु कुठे कसे हावभाव आपण चेहऱ्यावर करतोय, ऑकवर्डनेस काही दिसतोय का किंवा असं काही असेल तर आपल्याला ते दिसतं आणि आपण आपल्यात सुधारणा करू शकतो बोलताना. मराठी कसं आपलीच भाषा आहे, ते काही त्यासाठी आपल्याला चेहरा आपला बघावा लागत नाही मी कशी बोलते आहे, ती आपलीच भाषा आहे. पण इंग्लिश दुसरी भाषा शिकायची आहे, बोलताना काहीतरी विचित्र भाव, ऑकवर्ड असे काही असू शकले तर तुम्ही हळूहळू प्रॅक्टिसने ते कमी करू शकता. आणि म्हणून आरशासमोर उभं राहून स्वतःशी बोला. आता जेव्हा स्वतःशी बोलाल त्यावेळेला असं बघा की आजूबाजूला कोणी नाही आहे, म्हणजे मनात एक नर्वसनेस जो येतो की शी मी बोलते आहे, कोणी ऐकलं तर काय, कोण काय म्हणेल, प्रश्नच येत नाही. आपलं आपलं स्वतः स्वतंत्र एका रूममध्ये छानपैकी आरशासमोर उभं राहा, कोणी नसताना घरात, आणि बोला नुसतं. अशी तीस वा बोला, म्हणजे रँडम काहीतरी बोलायला सुचणार नाही अचानक. चार पाच वाक्य लिहा, जरा म्हणा दोन चार वेळा आणि ती म्हणायची, परत परत म्हणायची, इम्प्रूव्ह करायची, सुधारणा करायची आपली आपली, असं आपले आपले प्रयत्न करत राहायचे, रोज करायचे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, रोज करायचे.
दुसरी गोष्ट काय करू शकता? Listen to English news, stories, songs. English news म्हणजेच बातम्या, स्टोरीज गोष्टी, सॉंग्स म्हणजे गाणी. ही सगळी इंग्लिश. लिसन म्हणजे ऐका. आता ऐकायची कुठे? तर टी व्हीवर आपल्याला हे सगळं मिळतं, नेटफ्लिक्सवर असतं, प्राईमवर असतं, सगळीकडे आपल्याला भरपूर उपलब्ध आहे, मोबाईलवर असतं. ओके, तर ते इंग्लिश बोललेलं ऐकायचं आहे. ऐकण्याने काय होतं की आपण ऐकत ऐकत शिकतो. आता लहान जी बाळं असतात ती सुरुवातीला थोडीच बाळं काही बोलतात, आपणच सगळी त्यांच्याशी बोलत असतो आणि जे आपण बोलतो ते बाळं शिकतात हळूहळू आणि त्यांना शब्द फुटायला लागले की ते बोलायला लागतात. वस्तू त्यांना कळते, ह्या वस्तूला हे म्हणायचं आहे, आपोआप समजतं. त्यासाठी काही बाळं कसलाच प्रयत्न करत नाही, ते आपोआप जमतं. त्याचप्रमाणे इंग्लिश जर तुम्ही ऐकत राहिलात, वाचत राहिलात, बोलत राहिलात, आपोआप जमणार आहे. म्हणजे ते सहज होतं ॲक्च्युली प्रोसेस, पण त्यासाठी ते रोज करावं लागतं. ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता पुढचं बघूया टीप काय आहे. Read simple story books, text books. साधी साधी, आता पहिल्यांदा तुमची लेव्हल इंग्लिशची किती आहे त्यानुसार, जर खूप कठीण समजत नसेल, साधी सोपी स्टोरी बुक्स मिळतात मार्केटमध्ये कुठेही, ती घ्यायची, वाचायची आपली आपली, लहान लहान स्टोरी बुक्स लहान मुलांसाठीची. किंवा इव्हन पहिली ते चौथी, पाचवी, सहावी, सातवी ही सगळी जी इंग्लिश टेक्स्टबुक आहेत, विशेष करून मराठी मीडियमच्या मुलांसाठी, ती अतिशय फायद्याची आहेत. त्यात छान दिलेलं आहे सगळं, तीच वाचा तुम्ही, खूप फायदा होईल ते वाचून आणि आपोआप नवे नवे शब्द समजतील, वाक्य समजतील, ग्रामर पण त्यात आपोआप येईलच तुम्हाला, सगळं काही साध्य होईल. त्यामुळे वाचन रोज करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या सगळ्या गोष्टी करायला आमच्याकडे वेळ कुठे आहे, पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुमची जर मनापासून मनापासूनची इच्छा असेल की नाही मला करायचंच आहे, मला इंग्लिश बोलायचंच आहे आणि ते सुद्धा सराईतपणे बोलायचं आहे, मनापासूनची इच्छा असेल ना तर इच्छा तेथे मार्ग, नक्कीच मार्ग सापडतो. आता हा एक बोलता बोलता एक सुचलं म्हणून सांगते की इच्छा तेथे मार्ग हे जे आपलं मराठीतली म्हण आहे ना, इंग्लिशमध्ये पण तशीच एक म्हण आहे, मी लिहिते इथे बोर्डवर, इच्छा तेथे मार्ग या अर्थी इंग्लिशमधली म्हण, where there is a will there is a way. Where there is a will there is a way म्हणजे इच्छा तेथे मार्ग. व्हेअर म्हणजे जिथे, there is a will, will म्हणजे इच्छा, there is a way, way म्हणजे मार्ग. जिथे इच्छा आहे तिथे मार्गसुद्धा सापडतोच. ही म्हण अगदी खरोखर तंतोतंत खरी आहे. कुठचीही म्हण म्हणा ती खरीच असते. आता इंग्लिशमध्ये बोलता बोलता मध्येच मी वेगळं सांगते पण इम्पॉर्टंट आहे ते सुद्धा. म्हणीला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो इडियम.
इंग्लिशमध्ये म्हणतात इडियम. इडियम म्हणजे म्हण. आणि ही म्हण आता तुम्ही लक्षात ठेवा, कशासाठी? तुम्हाला प्रोत्साहन स्वतःचं स्वतः मिळण्यासाठी. म्हण खूप महत्त्वाची आहे. ओके, त्यामुळे मला सांगायचा पॉईंट होता की तुम्हाला जर मनापासून इच्छा असेल तर तुम्ही वेळ नक्की काढू शकाल. आणि भरपूर वेळ काढा असं मी म्हणतच नाही आहे, कारण आपापली कामं असतात, मुद्दाम एवढा वेळ द्यायला आपल्याला नसतो वेळ. पण निदान अर्धा तास तरी इंग्लिशला दिवसातून दिलात, अख्ख्या चोवीस तासात फक्त अर्धा तास, तर तुम्ही खरंच सुधारणा कराल. नियमितपणे करायला हवं, रोज करायला हवं, तर स सगळं काही शक्य आहे म्हणजे. आणि फार वेळ द्यायला हवं असं नाही. हे इंग्लिश तुम्ही एक पाच मिनटं जरी बोललात, पाच मिनटं वाचून, म्हणजे पाच मिनटात तुम्ही तीन चार वेळा चार पाच वाक्य वाचा, आरशासमोर उभं राहून नुसतं बोला दोन चार वेळा, मोठ्यांदा बोला फक्त. हां, खालचं लिसन टू इंग्लिश मूवी, सहज रिकाम्या वेळी आपण बसतो, टी व्ही लावतो, त्याऐवजी जरा एक पंधरा मिनटं इंग्लिश मूवी बघायची सबटायटलवाली. इथे मी न्यूज, स्टोरीज आणि सॉंग्स लिहिले आहे, तुम्ही हे पण बघू शकताय, खाली सांगते मी तुम्हाला. ओके, सोप्या गोष्टी वगैरे वाचायलासुद्धा एक पाच मिनटं बास आहेत. एक पान जरी रोज वाचलं पुष्कळ झालं. ओके, त्याचप्रमाणे हे जे चौथं आहे, राईट इंग्लिश सेंटेन्सेस किंवा पॅरेग्राफ्स. आता सेंटेन्सेस जेव्हा तुम्ही, मी म्हटलं ना तुम्हाला, पाच वाक्य लिहा, दोन चार वेळा म्हणा, म्हणजे सगळं साध्य होईल, लिहून पण होईल, कारण लिहिताना आपण अक्षरं बघतो, सगळी आपली सेन्सेस, सेन्सेस म्हणजे सगळी आपली जी इंद्रिय आहेत ती सगळी काम करायला हवी एखाद्या गोष्टीवर, की सगळं काही होतं. मग डोळे, कान, नाक ही सगळी आपली जी इंद्रिय आपण म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात फाईव्ह सेन्सेस. पाच आहेत, पंचेंद्रिय आहेत, फाईव्ह सेन्सेस. ते सगळे फाईव्ह सेन्सेस वापरून जर आपण हे काम केलं ना तर ते निश्चित होतं. मग राईट इंग्लिश सेंटेन्सेस याच्यात ते जमतं. हां, पाच वाक्य लिहायची, आपली आपली म्हणायची चार पाच वेळा, आरशासमोर उभं राहून न बघता मोठ्यांदा बोलायची, झाली इंग्लिश वाक्य लिहून. जेव्हा ह्याची सवय होईल हळूहळू पार पॅरेग्राफ लिहायचा प्रयत्न करायचा. डायरी लिहा स्वतःची इंग्लिशमधून, रोज रात्री एक चार पाच वाक्य आपण दिवसभरात काय केलं प्रयत्न करा लिहायचा. मी रोज काय करते रुटीन लिहा, स्वतःची माहिती लिहा, भरपूर गोष्टी आहेत लिहायला. Okay, next, learn two new English words every day. हे खूप महत्त्वाचं आहे. रोज दोन तरी नवे इंग्लिश शब्द तुम्ही शिकायचे रोज. हां, आता दोन नवे शब्द शिकून हळूहळू बघा किती स्टॉक होईल तुमचा शब्दांचा. शब्द सं संग्रह जितका तुमचा जास्त तितकी तुमचं भाषेवर प्रभुत्व जास्त. शब्द माहिती हवेत, नाहीतर काय होतं आपण बोलायला लागतो, आता ह्याला शब्द काय बरं झालं, अडखळलं की झालं, पुढे आठवतच नाही, बोलायचं सुचत पण नाही. म्हणून शब्द माहिती हवेत भरपूर, त्यासाठी रोज दोन नवे शब्द शिकायचे. आता शिकायचे म्हणजे काही फार मोठं करायचं नाही, परत ते डिक्शनरी मिळते आपल्याला मार्केटमध्ये, ती घ्या. दोन नवे शब्द फक्त इंग्लिश, उच्चार त्याचा अर्थ मराठी म्हणत राहा, मनातल्या परत मनातल्या मनात परत परत रिपीट करत राहा, आपोआप हळूहळू लक्षात राहायला लागतील. ओके, मुद्दाम काही अभ्यास केल्यासारखं बसून करायला हवं असं नाही आहे ते, पण शिकायचं आहे मनात ठेवलं बॅकग्राऊंडला की ते जमेल. ओके, किंवा इव्हन तुम्ही मोबाईलवर पण, गुगलवर पण सर्च केले तर सहज कुठचेही दोन नवे शब्द तुम्हाला मिळतील. कधीही कुठेही दोन नवे शब्द काय कुठेही मिळतील. Okay, next now watch English movies, serials with subtitles. आता इंग्लिश मूव्हीज आणि सिरियल्स टी व्हीवर तर असतातच, नेटफ्लिक्सवर असतात, प्राईमवर असतात, सगळीकडे आपल्याला मिळतात, मोबाईलवरही हल्ली मिळतात. त्यामुळे त्या वाचायच्या, वाचायच्या म्हणजे ॲक्च्युली बघायच्या, बघताना खाली इंग्लिश सबटायटल घ्यायची, ते आपल्याला ऑप्शन येतो, तो सबटायटल आपण चूज करायची, इंग्लिश सबटायटल. आता मूव्ही बघता बघता आपण ती सबटायटल वाचायचा प्रयत्न करायचा. सबटायटल म्हणजे इंग्लिशमध्ये जे खाली येतं ना, ते वाक्य बोलतायत, ते जे हिरो हिरोईन्स बोलतील ते खाली जे येतं त्याला म्हणतात सबटायटल्स. ते इंग्लिशमध्ये येतं, ते वाचायचं. आता त्याचा स्पीड मॅच होईल असं नाही, म्हणजे मूव्ही फटाफट पुढे जाईल, तुमचं तेवढं वाचून होईल असं नाही आहे, पण तरीही प्रयत्न तर करा कमीत कमी. इव्हन तुम्ही जर टी व्हीवर बघत नसाल, कशावर तरी वेगळ्या ह्याच्यावर चॅनलवर बघ, चॅनल म्हणजे नेटफ्लिक्स, प्राईम किंवा मोबाईलवर बघत असाल तर तुम्ही पॉजही करू शकता एक सेकंदासाठी आणि ते वाचू शकता. ते जे मूव्ही तुम्ही नक्कीच बघितली असेल इंग्लिश विंग्लिश, त्यात श्रीदेवी जसे प्रयत्न करते ना इंग्लिश बोलण्यासाठी, तसे प्रयत्न अपेक्षित असतात. एवढे प्रयत्न केले की खरंच ते जमतं. मनापासून करायला हवं, बास इतकंच आहे आणि काही नाही त्याला. ओके, तर ते लक्षात ठेवा ती मूव्ही, आणि त्याप्रमाणे तुम्ही पण संपूर्ण इंग्लिशमध्ये सरावून करा. सगळ्या प्रकारे आपण प्रयत्न करायचा, वाचायचं, बोलायचं, लिहायचं, आणखीन काय काय असेल अजून ते सगळे प्रयत्न करून बघायचे आपले आपल्या बाजूने, नक्की जमणार आहे, प्रत्येकाला जमणार आहे. Okay, next one, watch English movies सांगितलं मी. थिंक इन इंग्लिश, विचारच इंग्लिशमध्ये करायचा प्रयत्न करणं हे जरा कठीण आहे, सुरुवातीला तर खरंच कठीण आहे. आपण दिवसात रोजच्या रोज हजारो विचार मनात करत असतो, पण आपण आपल्या मराठीतून विचार करतो. त्या त्याऐवजी प्रयत्न असा करायचा की ते विचार आपण इंग्लिशमधून करू शकू. हळूहळू स्टेप बाय स्टेप प्रयत्न करत करत हळूहळू ते जमतं, खरंच जमतं, विश्वास ठेवा. म्हणून विचार इंग्लिशमधून करायचा हळूहळू प्रयत्न करा. रोज करायचं आहे फक्त, महत्त्वाची गोष्ट हां. रोज करायचं आहे हे मी सारखं म्हणते ना, त्यावर पण एक म्हण आहे, रोजच्या रोज करणं, रोजच्या रोज सराव करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे माणूस परफेक्ट होतो. अशा अर्थी इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, ती लगेच सांगते परत याच्याच जोडीला. ही फर्स्ट. सेकंड म्हण पण तुम्ही लक्षात ठेवा मुद्दाम, Practice makes a man perfect. Okay, practice makes a man perfect ही म्हण आहे इंग्लिशमधली. प्रॅक्टिस म्हणजे स सराव, मेक्स म्हणजे बनवतो, अ मॅन, मॅन म्हणजे पुरुष. आता इथे आपण पुरुष असं धरायचं नाही आहे, सगळी माणसं आपण, स्त्री पुरुष कोणीही असो.
परफेक्ट बनवतो. जर रोज सराव केला, रोज प्रॅक्टिस केली तर माणूस परफेक्ट बनतो कुठच्याही गोष्टींमध्ये. मग इंग्लिश बोलायला का नाही? काय श कठीण काही नाहीच आहे, म्हणजे प्रयत्न फक्त गरजेचे आहेत नियमितपणे. ओके, या दोन्ही म्हणी जोडीला कायम मनात ठेवा. इडियम म्हणजे म्हण. कशासाठी? परफेक्ट आहेत तुम्हाला सवय करण्यासाठी, प्रोत्साहन स्वतःचं स्वतः मिळवण्यासाठी. म्हणून या लक्षात ठेवा दोन्ही म्हणी. बरं, आता next, watch my YouTube videos. हे मी माझ्यासाठी सांगितलं आहे आणि तुम्हालाही फायदा खरंच होणार आहे. रोज माझे यूट्यूब व्हिडिओज बघा, सबस्क्राईब करा आणि रोजच्या रोज बघून मी खरंच वेगळे वेगळे टॉपिक्स घेते माझ्या व्हिडिओजमध्ये. तुम्हालाही उपयोगाचे खरंच होणार आहेत ते सगळे व्हिडिओज, म्हणून निश्चित बघत राहा. एक दहा पंधरा मिनटाचाच माझा व्हिडिओ असतो, काही फार मोठा नसतो. रोज पहा. आणि English grammar is also important. ही शेवटची टीप का महत्त्वाची अशी सेपरेट लिहिली, कारण जनरली मोठ्यांना, विशेष करून लहान मुलांना शाळेत कॉलेजेसमध्ये शिकायचंच असतं, ती शिकतीलच आपोआप. पण मोठी झाली माणसं, जी माझे व्हिडिओज बघतायत, जी मोठी माणसं, त्यांच्यासाठी ही टीप की ग्रामर, व्याकरण काही भयंकर अवघड अशी कठीण अशी भयानक गोष्ट नाही आहे, सोपी गोष्ट आहे. माझ्या व्हिडिओजमधून पण मी सांगते ती ग्रामर मी घेतेच आहे. आणि तुम्ही पण एखादं ग्रामरचं बुक मुलांचं असेलच, कोणाचं कोणाचं तर घरी असतंच बुक, ते ग्रामर बुक रोज जरा एक चाळायचं, नुसतं जस्ट वाचायचं, एक पाच सहा लाईन्स रोजच्या रोज वाचा, बास झालं. एवढं जरी केलं ना रोज रोज अर्धा तास मिनिमम बास आहे. अजून काही फार करायची गरज नाही, पण थोडे प्रयत्न निश्चित करायला हवेत. प्रयत्न केल्याशिवाय काही साध्य होणार नाही एवढं मात्र खरं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न केलेत तर खरंच ते साध्य होईल. आणि ते प्रयत्न कसे नियमितपणे केलेत तर, आणि रोज मिनिमम एक अर्धा तास फक्त इंग्लिशला दिलात तर, हे केलं तर निश्चित तुम्हाला जमणार आहे. Thank you very much आज हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि ऑल the best सगळ्यांना. छान छान व्हिडिओ, छान छान शिका इंग्लिश माझे व्हिडिओज बघून आणि स्वतः आणखीन त्यात भर घालून प्रयत्नांची. Thank you very much. Bye.